आजच्या व्हिडिओमध्ये आपण बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ मधील काही मुद्दे हे पाहणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की शहाऐंशीव्या घटनादुरुस्ती अधिनियम दोन हजार दोननुसार प्राथमिक शिक्षण हा मूलभूत अधिकार करण्यात आलेला आहे. सहा ते चौदा वर्ष वयोगटातील सर्व बालकांना राज्य ठरविल त्या पद्धतीने निशुल्क शिक्षण आणि अनिवार्य शिक्षण, मोफत आणि सक्तीचं शिक्षण हे देण्याची तरतूद करेल अशा प्रकारची तरतूद ही कलम एकवीस ए मध्ये करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण बघूया प्रकरण एक, कलम एक. जे कलम एक आहे ते आहे संक्षिप्त नाव, विस्तार व अंमलबजावणी. त्यामध्ये आपण बघूया काही मुद्दे या ठिकाणी बघणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम आहे नाव व व्याप्ती. तर या अधिनियमास बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम असे म्हणावे. त्यानंतर धार्मिक शिक्षण देणाऱ्या शैक्षणिक संस्थांना लागू असणार नाहीये, म्हणजे ज्या काही संस्था या धार्मिक शिक्षण देतात त्यांना हे सदरील अधिनियम जो आहे बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम तो लागू असणार नाहीये. त्यानंतर जम्मू काश्मीर वगळता संपूर्ण भारतामध्ये सदरील हा अधिनियम लागू असेल अशा प्रकारचे कलम एक आणि प्रकरण एक मध्ये माहिती दिलेली आहे. त्यानंतर आपण आता कलम दोन बघूया. त्याच्यामध्ये काही प्रारंभिक आणि काही व्याख्यांचा समावेश आहे की समुचित शासन म्हणजे काय, तर समुचित शासन म्हणजे राज्य किंवा केंद्र शासन. मग ज्या समुचित शासनामध्ये राज्याचंही शासन असू शकतं, केंद्राचंही शासन असू शकतं. बालक, बालकाची जी या ठिकाणी जी व्याख्या केलेली आहे ती आहे सहा ते चौदा वयोगटातील मुलगा किंवा मुलगी. कॅपिटेशन फी, तर कॅपिटेशन फी म्हणजे काय की शाळेने आधी सूचित केलेल्या फी खेरीज अन्य कोणत्याही प्रकारची देणगी की ज्यास कॅपिटेशन फी असं म्हटलेलं आहे. त्यानंतर हे वंचित गटातील बालक. आता आपण या ठिकाणी बघूया की वंचित गट आणि दुर्बल बालक हे दोन प्रकारचे बालकांचं वर्गीकरण या ठिकाणी दिसतंय. तर वंचित गटातील बालक म्हणजे S C, S T, O B सीची जी बालकं आहेत आणि त्याचबरोबर पी एच ही जी बा बालकं आहेत ती सगळी वंचित गटामध्ये येतात. आणि दुर्बल म्हणजे थोडक्यात इकॉनॉमिक विकर सेक्शन, ज्यालाच आपण ई डब्ल्यू एस बालकं म्हणजे आर्थिक दुर्बल असं सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर प्राथमिक शिक्षणाची जी व्याख्या केलेली आहे ती म्हणजे इयत्ता पहिली ते आठपर्यंतच्या शिक्षणास प्राथमिक शिक्षण असं म्हटलेलं आहे. स्थानिक प्राधिकरण म्हणजे स्थानिक प्राधिकरणाकडून ज्या शाळा चालवल्या जातात त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, या सर्वांचा समावेश हा स्थानिक प्राधिकरण यामध्ये होतो. हे कलम दोन आहे. यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी बघ बघत आहोत.
कलम तीन मध्ये काय आहे की एक कलम तीन जे आहे ते बालकास मोफत व सक्तीचे शिक्षण मिळण्याचा अधिकार असं कलम तीन मध्ये दिले आणि हे प्रकरण दोन आहे. तर सहा ते चौदा वयोगटातील बालकास प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत नजीकच्या शाळेत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क असेल. म्हणजे थोडक्यात तो विद्यार्थी हा कुठेही त्याच्या जवळच्या शाळेमध्ये तो ज्या ठिकाणी राहतोय तेथे त्याच्या शिक्षणाचा त्याचा तो हक्क आहे तो अब्दित असणार आहे आणि त्याचं जे शिक्षण आहे ते निःशुल्क शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. हे कलम तीन मध्ये आपल्याला दिलेलं आहे. कलम चार आहे बालकास त्याच्या वयाशी समकक्ष वर्गात निःशुल्क प्रवेश. तर सहा ते चौदा वयोगटातील बालकाने कोणत्याही शाळेत प्रवेश घेतलेला नसेल तर त्यास वयानुरूप इयत्तेत प्रवेश देण्यात येईल, ही कलम चार मध्ये सांगितलेलं आहे. समजा एखादा बालक आहे जो शाळेच्या मुख्य प्रवाहापासून दूर असला राहिला, काही वैयक्तिक कारणामुळे काही सामाजिक कारणामुळे जर तो बाहेर असला आणि समजा त्याचं वय जर आज नऊ वर्ष झालंय पण अजून तो शाळेमध्ये पहिलीमध्ये सुद्धा गेलेला नाहीये, तर अशा वेळी तो विद्यार्थी जेव्हा प्रवेश घ्यायला येईल तेव्हा त्याच्या वयाच्या समकक्ष ज्या वर्गामध्ये तो बसणार आहे त्या वर्गामध्ये वयानुरूप त्यास प्रवेश देता येणार आहे. यासाठी त्याला कोणत्याही प्रकारचं वयानुरूप प्रवेशासाठी नाकारता येणार नाही आणि त्या वयानुसार ज्या काही क्षमता आहे ते आपल्याला प्रशिक्षणाच्या माध्यमातून किंवा टप्प्याटप्प्याने ते आपल्याला हळूहळू त्या विद्यार्थ्यांकडून पूर्ण करून घ्याव्या लागणार आहे. हे कलम चार मध्ये दिलेलं आहे. कलम पाच मध्ये आहे की दुसऱ्या शाळेत दाखला हस्तांतरित करण्याचा हक्क. जर एखाद्या बालकाने अन्य शाळेत जाण्याची इच्छा व्यक्त केलेली असेल तर त्याचा दाखला आपल्याला थांबवता येणार नाही. दाखला जर काही कारणास्तव थांबवला तर या संदर्भात दिरंगाई झाल्यास आणि संबंधित बालकाने तक्रार केल्यास मुख्याध्यापकावर सदरील ही जबाबदारी निश्चित करण्यात आली करण्यात आलेली आहे. म्हणजे मुख्याध्यापकावरती कारवाई प्रस्तावित होऊ शकते. कलम पाच. कलम सहा आहे म्हणजे इथून प्रकरण तिसरं सुरू झालेलं आहे. यामध्ये आहे की समुचित शासन व स्थानिक प्राधिकरणाच्या शाळा स्थापन करणे. कलम सहा मध्ये काय म्हटले बघा, या अधिनियमाच्या तरतुदीची अंमलबजावणी करण्यासाठी नजीकच्या क्षेत्राच्या हद्दीत कोणतीही शाळा नसेल तर या अधिनियमाच्या प्रारंभापासून तीन वर्षाच्या कालावधीत नवीन शाळा सुरुवात करणे. म्हणजे काय की जर एखादा विद्यार्थी आहे आणि एखादा विद्यार्थी हा त्याच्या गावामध्ये शाळा नसेल तर जे काही स्थानिक प्राधिकरण असेल तर ते राज्य शासनाच्या सहाय्याने त्या ठिकाणी नवीन शाळा ही तीन वर्षाच्या कालावधीमध्ये स्थापन करणं हे या कायद्यांद्वारे अधिसूचित केलेलं आहे. कलम सात आहे आर्थिक जबाबदारी. मग आता समजा एखादी शाळा स्थापन करायची आहे किंवा विविध प्रकारच्या आर्थिक जबाबदाऱ्या पेलवायच्या आहेत तर यामध्ये काय केलं आहे की कलम सातमध्ये सांगितलं की केंद्र व राज्य यांची ती संयुक्त जबाबदारी आहे आणि त्यासोबत काय करायचं आहे की एक शिक्षण प्राधिकरणाची स्थापना करायची आहे, प्रशिक्षणाची काही नवी मानके त्या ठिकाणी निश्चित करायची आहे. तर या सर्वांसाठी जो काही खर्च वगैरे येणार आहे तर त्या आर्थिक जबाबदाऱ्या ह्या केंद्र आणि राज्य दोघांनी वाटून घेतलेल्या आहे कलम सातमध्ये.
कलम आठमध्ये काय आहे की समुचित शासनाची कर्तव्य. समुचित शासनाचं जी आपण व्याख्या बघितली होती की समुचित शासन म्हणजे कोणतं, तर ते आपण सुरुवातीला व्याख्या या सदरामध्ये बघितलेलं आहे. तर या ठिकाणी काय कर्तव्य आहे की राज्य शासन आणि केंद्र शासन म्हणजे समुचित शासन यांची काय कर्तव्य आहे ती बघूया. शॉर्टकटमध्ये आपण बघतोय. तर सहा ते चौदा गटातील बालकास भेदभाव विरहित शिक्षण म्हणजे कुठल्याही प्रकारे जात असेल, लिंग असेल किंवा इतर कोणते कारण असेल या तत्वावर सदरील बालकास भेदभाव हा करता येणार नाही आणि भेदभाव विरहित शिक्षण देण्याची जबाबदारी, कर्तव्य ही समुचित शासनाचं आहे. त्यानंतर आहे पायाभूत सुविधा पुरवण्याची जबाबदारी. तर एखाद्या शाळेसाठी ज्या काही पायाभूत सुविधा लागतात, मग त्यासाठी काही भौतिक सुविधा लागतात, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी ज्या काही सुविधा आवश्यक असतात त्या संपूर्ण पुरवण्याची जबाबदारी ही समुचित शासनाची आहे, हे कलम आठमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर प्रशिक्षणाच्या ज्या काही सुविधा असतात त्या सुद्धा पुरवण्याची जबाबदारी ही समुचित शासनाची आहे. कलम नऊ मध्ये आपण बघूया की स्थानिक प्राधिकरण कर्तव्य. बऱ्याचदा स्थानिक प्राधिकरणाच्या ज्या शाळा असतात तर त्यांचेही काही कर्तव्य आहे, ते कर्तव्य कलम नऊ मध्ये या ठिकाणी दिलेले आहे. त्यामध्ये पहिलं कर्तव्य आहे अभिलेखी विहित पद्धतीने ठेवणे, कार्यक्षेत्रातील प्रत्येक बालकास प्रवेश, पायाभूत सुविधा पुरवणे, कलम चार प्रमाणे प्रशिक्षण सुविधा, स्थलांतरित कुटुंब प्रवेश खातरजमा, शैक्षणिक कालदर्शिका निश्चित. म्हणजे संपूर्ण एका शैक्षणिक वर्षामध्ये कोणत्या प्रकारे कार्य केले जाणार आहे तर याची कालदर्शिका सुद्धा स्थानिक प्राधिकरणानं ठेवणं हे त्यांचं कर्तव्य आहे. त्याचबरोबर आपल्या कार्यक्षेत्रातील जर काही पालक हे स्थलांतरित होत असतील, ऊसतोड कामगार असेल किंवा इतर काही कारणामुळे जे काही स्थलांतरित होतात तर त्या स्थलांतरित झालेल्या कुटुंबातील जे काही बालक असतील त्यांनी संबंधित स्थलांतरित झालेल्या ठिकाणी प्रवेश घेतलाय की नाही हे सुद्धा पडताळून पाहण्याची जबाबदारी स्थानिक प्राधिकरणावर निश्चित केलेली आहे कलम नऊ मध्ये. कलम दहा आहे ज्याप्रमाणे राज्य शासनाचे आणि केंद्र शासनाचे कर्तव्य होती, ज्याप्रमाणे स्थानिक प्राधिकरणाचे कर्तव्य होते, त्याचप्रमाणे आता माता व पिता यांचे सुद्धा कर्तव्य ही निश्चित करण्यात आलेले आहे. आणि कलम दहा मध्ये ही कर्तव्य सांगितलेले आहे की नजीकच्या शाळेत बालकास दाखल करण्याची जबाबदारी ही पालकांची आहे. कलम अकरा यामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण ची जी तरतूद आहे ती आहे. त्यामध्ये तीन ते सहा वयोगटातील मुलांची बालसंगोपनाची व शिक्षणाची तरतूद सुद्धा या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. कलम बारा आणि प्रकरण चार यामध्ये दिलेलं आहे की मोफत व सक्तीच्या शिक्षणासाठी शाळांची सुद्धा जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे.
एक म्हणजे मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण देणे हे कर्तव्य आहे. त्यानंतर पंचवीस टक्के बालकांना निःशुल्क प्रवेश देणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपण जे आज आर टी ई प्रवेशाचे जे फॉर्म भरतो तर ते कलम बारा या अंडरखालीच आपण त्या ठिकाणी भरत असतो. आणि जवळजवळ या प्रायव्हेट जरी शाळा असल्या तरी पंचवीस टक्के बालकांना त्या ठिकाणी निःशुल्क अशा प्रकारचा प्रवेश त्या ठिकाणी दिला जातो. आणि याचा जो खर्च आहे तो खर्च हा राज्य शासन शासन करेल असा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. पण जर शासनामार्फत जर सदरील शाळांना जमीन, इमारत, साधनी की साधने किंवा इतर काही गोष्टी मिळालेल्या असल्यास तर त्याची फीची जी प्रतिपूर्ती आहे ती शासनामार्फत मिळणार नाही असं स्पष्ट या कलम बारामध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे मोफत व सक्तीच्या शिक्षणासाठीची जबाबदारी जी आहे ती म्हणजे कलम बारा. कलम तेरामध्ये आपण बघूया प्रवेशासाठी फी अथवा चाळणी पद्धत नसणे. यामध्ये आपण खाली बघूया शिक्षेची तरतूद आकारलेल्या प्रतिव्यक्तीच्या दहा पट द्रव्यदंडाची शिक्षा कलम तेरामध्ये सांगितलेली आहे. म्हणजे प्रवेश घेण्यासाठी कोणत्याही प्रकारची फी किंवा कोणत्याही प्रकारची चाळणी परीक्षा ही घेता येणार नाही. आणि जर असं आढळलं तर त्यांनी आकारलेल्या जो काही दंड आहे तो दहापट द्रव्यदंडाची शिक्षा त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. आणि त्याचं जर वारंवार जर उल्लंघन झालं, म्हणजे पहिलं उल्लंघन झालं तर पंचवीस हजार आणि त्यानंतर प्रत्येक उल्लंघनाला पन्नास हजारापर्यंत शिक्षेची तरतूद, दंडाची तरतूद या कलम तेरामध्ये दिलेली आहे. कलम चौदा आहे आता प्रवेशासाठी वयाचा पुरावा. जन्म, मृत्यू, विवाह नोंदणी एकोणीसशे शहाऐंशीच्या प्रमाणपत्राच्या आधारे किंवा विविध करण्यात आलेल्या कोणत्याही प्रमाणपत्राच्या आधारे प्रवेश देणे बंधनकारक आहे. म्हणजे प्रवेशासाठी वयाच्या पुराव्याअभावी अभावी सदरील बालकास प्रवेश हा नाकारता येणार नाही. एखादा पालक आहे तो आला आणि तो जर म्हटला की आमच्याकडे कोणताही पुरावा नाही, तर अशा वेळी त्या विद्यार्थ्याला आपल्याला परत पाठवता येणार नाही आहे, तर त्याचा त्यास प्रवेश आपल्याला द्यावाच लागणार आहे, कलम चौदामध्ये सांगितलेलं आहे. कलम पंधरा, प्रवेशास नकार न देणे. कोणत्याही बालकास कोणत्याही कारणास्तव प्रवेश आपल्याला नाकारता येणार नाही, हे कलम पंधरामध्ये सांगितले. कलम सोळा काय की बालकास मागे ठेवण्यास व निष्कासन प्रतिबंध. म्हणजे बालकास मागे ठेवण्यास किंवा काढून टाकण्यास मनाई करण्यात आलेली आहे. म्हणजे थोडक्यात त्याच इयत्तेत परत परत आपल्याला त्या बालकास ठेवता येणार नाही. कलम सतरा, शारीरिक मानसिक शिक्षा देण्यास प्रतिबंध. बालकास कोणत्याही प्रकारची शारीरिक मानसिक शिक्षा देण्यास हा प्रतिबंध करण्यात आलेला आहे. कोणत्याही बालकास शिक्षा केल्यास शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित ही होऊ शकते आणि हे कलम सतरामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे कोणत्याही भाषेमध्ये आपण विद्यार्थ्यांना त्याचा अपमानास्पद आपण बोलू शकत नाही किंवा त्यास कोणत्याही प्रकारची शिक्षा ही आपल्याला देता येणार नाही, कलम सतरामध्ये.
कलम अठरा आहे मान्यता प्रमाणपत्र असल्याशिवाय कोणतीही शाळा स्थापन न करणे. जर एखाद्या शाळेला मान्यता घ्यायची असेल तर त्यासाठी प्राधिकरणाची मान्यता घ्यावी लागेल. जी काही प्राधिकरणाने जी काही मानके व निकष ही निश्चित केलेले आहे त्या सर्व निकषांची पूर्तता करावी लागेल. आणि जर तरीही कोणतीही मानके, निकष, मान्यता नसताना सुद्धा जर एखादी शाळा जर सुरू ठेवली तर त्याला एक लाख रुपयापर्यंत दंड आणि ज्या कालावधीत उल्लंघन चालू ठेवलेले असल्यास दर दिवशी दहा हजार रुपये द्रव्यदंडाची शिक्षा सुद्धा कलम अठरामध्ये या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर काही शर्तींचा जर अटी व शर्ती याचा जर भंग केला तर सदरील शाळेची मान्यता सुद्धा रद्द कर या ठिकाणी होऊ शकते कलम अठरामध्ये. कलम एकोणीस आहे शाळेसाठी मानके व निकष. सदरील अधिनियमाच्या पूर्वीची शाळा असेल तर तीन वर्षाच्या आत मानकांची पूर्तता स्वखर्चाने करणे आवश्यक आहे. म्हणजे अधिनियम लागू झाल्यानंतर तीन वर्षाच्या आत जे काही मानकं निश्चित केलेले आहे शाळांसाठी ती संपूर्ण पूर्ण करण्याची जबाबदारी ही सदरील शाळांची असेल आणि ती स्वखर्चाने असेल. आणि ज्या काही नवीन शाळा मान्यता मिळणार आहे तर त्या तर मान्यता, निकष, मानके हे असल्याशिवाय त्यांना मान्यताच मिळणार नाही. हे कलम एकोणीसमध्ये दिलेलं आहे आपल्याला. कलम वीस बघूया. अनुसूचित सुधारणा करण्याचा अधिकार. म्हणजे या कायद्यासंदर्भामध्ये कोणत्याही प्रकारची जर सुधारणा करण्याचा असेल तर तो केंद्र सरकारला हा अधिकार हा कलम वीसमध्ये अवधीत ठेवलेला आहे. कलम एकवीसमध्ये शालेय व्यवस्थापन समिती या ठिकाणी सांगितली, शालेय व्यवस्थापन समिती सांगितलेली आहे. तर आपण आता पूर्वी बघत होतो की ग्राम शिक्षण समित्या होत्या पूर्वीच्या काळामध्ये, पण आता शालेय व्यवस्थापन समिती निश्चित करण्यात आलेली आहे आणि शालेय व्यवस्थापन समिती आज प्रत्येक शाळेमध्ये असते. त्यामध्ये एक पन्नास टक्के सदस्य ह्या महिला असाव्यात अशा प्रकारची तरतूद या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर तीन चतुर्थांश सदस्य माता, पिता किंवा पालक असावेत. वंचित गट व दुर्बल गटातील प्रतिनिधित्व सुद्धा त्या ठिकाणी मिळायला हवं. त्याचबरोबर स्थानिक प्रतिनिधी म्हणजे जे काही स्थानिक स्वराज्य संस्थाचे प्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी प्रतिनिधी मिळा त्यांचा सुद्धा एक प्रतिनिधी त्या ठिकाणी असतो. त्याचबरोबर एक शिक्षण तज्ज्ञ म्हणूनही एका व्यक्तीची आपण त्या ठिकाणी निवड करू शकतो आणि त्याचबरोबर एक एक शिक्षक सुद्धा शालेय व्यवस्थापन समितीमध्ये समावेश केलेला असतो. कलम एकवीसमध्ये शालेय व्यवस्थापन समितीचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. कलम बावीस आहे शाळा विकास आराखडा. शाळा विकास आराखडा हा शाळेच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा असतो आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने शाळा विकास आराखडा तयार करणे हे कलम बावीसमध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे. कलम तेवीस शिक्षक नियुक्ती अर्हता, सेवा अटी व शर्ती. शिक्षकाच्या नियुक्तीसाठी अर्हता आणि त्यांच्या सेवेच्या अटी व शर्ती पाच वर्षाच्या कालावधीत पूर्तता करून घेण्याची जबाबदारी ही शासनावर या ठिकाणी किंवा स्थानिक प्राधिकरणावर या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे शिक्षक नियुक्तीच्या संदर्भामध्ये ज्या काही सेवा अटी शर्ती ठरव ठरवायचा अधिकार हा अपडेट ठेवलेला आहे आणि त्यानुसारच आता नवीन ज्या काही भरती प्रक्रिया आहे ती होत आहे. कलम चोवीसमध्ये शिक्षकांचे कर्तव्य आणि गाऱ्हाणे दूर करणे अशा प्रकारचं हे कलम आहे. शिक्षक नियमितपणे वक्तशीरपणे शाळेत हजर राहतील, अभ्यासक्रम संचलित करणे, अध्ययन क्षमतांचे मूल्यांकन करतील आणि पूरक शिक्षण सुद्धा देतील अशा प्रकारच्या अपेक्षा या कलम चोवीसमध्ये व्यक्त करण्यात आलेले आहे. कलम पंचवीसमध्ये विद्यार्थी शिक्षक प्रमाण दिलेलं आहे. अधिनियमाच्या अंमलबजावणीपासून सहा महिन्याच्या आत विद्यार्थी शिक्षक प्रमाण योग्य असल्याची खातरजमा करायची, अशैक्षणिक कामासाठी वापर नाही. म्हणजे काय की अधिनियम लागू झाला की त्यानंतर सहा महिन्याच्या आतमध्ये जो काही रेशो आहे तो ठरवायचा आहे. मग तो पंचवीसास एक असेल किंवा तीस विद्यार्थ्यांमध्ये एक असेल तर तो ठरवण्याचा जे प्रमाण आहे त्याची खातरजमा ही विद्यार्थी शिक्षकानुसार जे प्रमाण आहे ते सहा महिन्याच्या आत ठरवून घ्यायचं आहे. कलम सव्वीसमध्ये शिक्षकांचे रिक्त पदे भरणे संदर्भातील माहिती आहे की ज्यामध्ये एकूण मंजूर पदाच्या पदापैकी दहा टक्केपेक्षा जास्त पदे रिक्त असणार नाही असं हे कलम आहे. कलम सत्तावीस, शिक्षकांचा अशैक्षणिक कामासाठी वापर करण्यास प्रतिबंध. म्हणजे अशैक्षणिक कामासाठी शिक्षकांना वापरू नये अशा प्रकारचं हे कलम आहे सत्तावीस. पण ज्यामध्ये दशवार्षिक जनगणना असतील किंवा आपत्ती निवारण असेल किंवा निवडणुकीची जी कर्तव्य असतील तर ही तीन कर्तव्यातून त्यामधून सूट मिळालेली आहे की या तीन चार कामासाठी शिक्षकांचा वापर हा केला जाईल. कलम अठ्ठावीस, शिक्षकास खाजगी शिकवणी प्रतिबंध. शिक्षकांनी खाजगी शिकवणी घेण्यास मनाई करण्यात आलेली आहे. म्हणजे ते एखाद्या शाळेमध्ये शिकवत असताना ते कोणत्याही प्रकारचं आपलं खाजगी क्लासेस हे चालू शकणार नाही, हे कलम अठ्ठावीसनुसार या ठिकाणी सांगितलेलं आहे. कलम एकोणतीस आणि प्रकरण पाच, तर यामध्ये प्राथमिक शिक्षणाचा अभ्यासक्रम पूर्ण करणे समुचित शासनाने अधिसूचनेद्वारे विनिर्दिष्ट करावयाच्या शिक्षण प्राधिकरणाकडून निर्धारित करण्यात येईल. म्हणजे काय की प्राथमिक शिक्षणाचा जो अभ्यासक्रम पूर्ण करण्याची जबाबदारी ही कलम एकोणतीस प्रमाणे दिलेली आहे. कलम तीस, परीक्षा व पूर्तता प्रमाणपत्र. प्राथमिक शिक्षण पूर्ण केलेल्या प्रत्येक बालकास एक पूर्ण प्रमाणपत्र हे दिले जाणार आहे. आपणही बघतो की ज्याप्रमाणे शिक्षक संचिका असते ती शिक्षक संचिका ही पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचं एक एकत्रितच एक लेखाजोखा असतो आणि त्यामागचं जे प्रमाणपत्र आहे ते आठवीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते आपल्याला मुख्याध्यापकांनी हे भरून द्यायचं आहे.
कलम एकतीस प्रकरण सहा, बालकांच्या हक्कांचे संरक्षण. बाल हक्क आयोग अधिनियम दोन हजार पाच व राष्ट्रीय व राज्य बाल हक्क आयोग स्थापन. <clears throat> बालकाच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी की जो बाल हक्क आयोग अधिनियम जो दिलेला आहे त्यामध्ये राज्य बाल हक्क आयोग आणि राष्ट्रीय बाल हक्क आयोग या दोन्ही बाल हक्क आयोगाची स्थापना ही कलम प्रकरण सहा आणि कलम एकतीस याद्वारे केली जाईल आणि त्याद्वारे बालकाच्या हक्काचं संरक्षण हे केलं जाणार आहे. कलम बत्तीस गाराणी दूर करणे. बालकास स्थानिक प्राधिकरणाकडे तक्रार दाखल करता येईल. तीन महिन्याच्या आत निर्णय हा घेणं अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे की बालकाच्या जर काही समस्या असेल, काही तक्रार असेल तर ती तक्रार तीन महिन्याच्या आत स्थानिक प्राधिकरणानं सोडणं हे बंधनकारक केलेलं आहे. कलम तेहतीस व चौतीस राष्ट्रीय राज्य सल्लागार परिषद गठन. सदरील अधिनियमाच्या दृष्टीने केंद्र व राज्याला सल्ला देण्यासाठी प्राथमिक शिक्षण व बालविकास क्षेत्रातील ज्ञान, प्रत्यक्ष अनुभव असलेल्या पंधरा सदस्यांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे कलम तेहतीस व चौतीसच्या माध्यमातून. आणि हे पंधरा सदस्य केंद्र व राज्याला सल्ला देण्याचं काम हे करणार आहेत. कलम पस्तीस प्रकरण सात निदेश देण्याचा अधिकार, म्हणजे केंद्र सरकारला व राज्य सरकार केंद्र सरकारला निदेश देण्याचा अधिकार हा अबदीत ठेवण्यात आलेला आहे. कलम छत्तीस खटला दाखल करण्याची पूर्व परवानगी, म्हणजे या अधिनियमाच्या अनुषंगाने कुठल्याही तरतुदीसाठी कोणताही खटला संबंधितावर जर दाखल करायचा असेल तर त्यासाठी पूर्व परवानगी घेणे हे बंधनकारक केलेलं आहे कलम छत्तीस नुसार. कलम सदोतीस सहेतूने केलेल्या कृतीस संरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजेच काय की आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या हेतूने अथवा योजलेल्या कृतीबद्दल केंद्र सरकार ते शाळा व्यवस्थापन समिती यांच्या विरुद्ध कोणताही दावा, कायदेशीर कारवाई करता येणार नाही. अशा प्रकारची म्हणजे चांगल्या उदात्त हेतूने जर एखादी कृती जर केलेली असेल तर त्यास संरक्षण देण्याचं काम हे या कलम सत्तावीस द्वारे करण्यात आलेलं आहे. कलम अडोतीस सॉरी कलम अडोतीस समुचित शासनाचा नियम करण्याचा अधिकार, म्हणजे केंद्र व राज्यांना हा अधिकार प्राप्त आहे. प्रत्येक शिक्षण नियम हा विधिमंडळासमोर ठेवणे बंधनकारक आहे. म्हणजे राज्याने संबंधित कायद्यासाठी एखादी तरतूद किंवा एखादा नियम जर बनवलेला असेल तर विधिमंडळासमोर ठेवणं हा बंधनकारक केलेला आहे. कलम एकोणचाळीस केंद्र सरकारचा अडचणी दूर करण्याचा अधिकार. सदरील अधिनियमासंदर्भात जर कोणत्याही प्रकारच्या अडचणी जर येत असतील तर त्या दूर करण्याचा अधिकार हा कलम एकोणचाळीस अन्वयी हा केंद्र सरकारने अबदीत ठेवलेला आहे. म्हणजे बालकाचा शिक्षणाचा हक्क जो अधिनियम आहे तो अधिनियम आपण बघितला तर जवळजवळ या अधिनियमामध्ये आपण या ठिकाणी बघू शकता की एकूण प्रकरण सात आहेत आणि एकूण जी कलमं आहेत तर ही प्रकरण एकूण कलमं एकोणचाळीस आहेत.
आणि निश्चितपणे या मुख्य मुद्द्यांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. तर माझा हा व्हिडिओ आपण सर्व बघितला त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.